केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
नवी मुंबई पनवेल परिसरातील प्रकल्पग्रस्तांची घरे नियमित करण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतलाय. नवी मुंबई, पनवेल, उरण परिसरातील 95 गावांमधील घरांचं गुगल इमेजद्वारे महिन्याभरात सर्वेक्षण केलं जाणार आहे. याचा फायदा 95 गावांमधील भूमिपुत्रांना होईल. या आदेशाची कार्यवाही सिडकोकडून केली जाणार आहे. गरजेपोटी ज्यांनी बेकायदा घरं बांधली ती घरं नियमित करण्यासाठी अनेक वर्षांपासून शासनाकडे मागणी केली होती. ती घरं शुल्क आकारून भाडे करारावर नियमित केली जाणार आहेत. बिगर प्रकल्पग्रस्तांना दुप्पट शुल्क यासाठी आकारलं जाणार आहे. घरे नियमित झाल्याने प्रकल्पग्रस्तांसोबत सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळाला आहे.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.